यशासह भरपूर लाभाची प्राप्ती. यशासह भरपूर लाभाची प्राप्ती मात्र समाधानाची नसेल शाश्वती. आशांच्या उजेडात ध्यास तुझा गुंतवून ठेव. अडथळे येतील पण साथ स्वप्नांची देऊन ठेव. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण तुमच्या मार्गात अनेक प्रकारचे अडथळे येतील, अडचणी येतील, परंतु तुमचं ध्येय निश्चित ठेवा, त्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल सुरू ठेवा, कारण तुमच्यासाठी येणारा काळ हा अत्यंत उत्तम असणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. मात्र 19 तारखेला ते तुमच्या राशीत प्रवेश करतील, जे अत्यंत शुभ म्हणता येईल. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या राशीमध्ये गुरुदेव देखील आलेले आहेत, ज्यामुळे वृषभ राशीसाठी या काळाला आपण अत्यंत सकारात्मक म्हणू शकतो. 1, 6, 8 आणि 11 या चार स्थानांचे स्वामी तुमच्या राशीत आलेले आहेत. मात्र दोन्ही नैसर्गिक शुभ ग्रह, त्यात एक म्हणजे तुमचे राशी स्वामी आणि दुसरे गुरुदेव, ज्यांना आपण ग्रहांमध्ये सर्वात शुभ ग्रह मानतो, असे दोन्ही तुमच्या राशीत आल्यामुळे त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध व संपन्न होईल. अर्थात गुरुदेव 1 तारखेला तुमच्या राशीत येतील आणि शुक्रदेव 19 तारखेला तुमच्या राशीत येतील. मात्र हे दोन्ही गुरु आहेत, एक देवगुरु तर दुसरा राक्षस गुरु आहे. या दोघांच्या प्रभावामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व प्रगल्भ होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते.
कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला नीचीचे असून नंतर ते व्ययस्थानात असणार आहेत. त्यांच्या या दोन्ही स्थितीचा विचार केला असता कुटुंबात विचारपूर्वक बोलावे, शब्द मोजून वापरावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धनेश लाभात असल्यामुळे या काळात तुम्हाला अर्थलाभ नक्कीच प्राप्त होईल. मात्र तरीसुद्धा शब्दांनी शब्द वाढवल्यामुळे नातं तुटण्याची भीती निर्माण होते. अनेक वेळा पैसा गेला तरी चालतो, मात्र माणसं जपणं अत्यंत आवश्यक असते, ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांना या काळात संमिश्र परिणाम प्राप्त होतील. महिन्याच्या सुरुवातीला परिश्रम करण्यापेक्षा त्याला टाळण्याचा तुम्ही प्रयत्न कराल, तर महिन्याच्या शेवटी तुम्ही स्मार्ट वर्क करणार आहात ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करावा. आपल्या हातातील कार्य वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला देखील तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या काळात सर्वसामान्य उत्तम योग निर्माण झालेले आहेत. घरातील सुखशांती टिकून राहील, कुटुंबात सौख्याचं वातावरण राहील, आईचं सौख्य प्राप्त होईल. त्यामुळे या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अधिक परिश्रम करणं थोडं आवश्यक राहील. म्हणजे या काळात तुम्हाला थोडा अधिक अभ्यास करावा लागणार आहे. जे विद्यार्थी प्राथमिक शिक्षण घेत आहेत त्यांना उत्तम यश मिळेल. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात विशेष यश प्राप्त होईल. इष्टदेव तुम्हाला सहकार्य करतील. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याची शक्यता आहे. विशेषतः प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्या वधूवरांचे विवाह जुळून येण्याची शक्यता थोडी अधिक आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करू शकता. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांना या काळात संमिश्र परिणाम प्राप्त होणार आहेत. म्हणजे महिन्यातील पहिले 20 दिवस तुमच्यासाठी थोडे त्रासाचे असतील, तर शेवटचे 10 दिवस तुमच्यासाठी शुभ राहणार आहेत. आवश्यक असल्यावरही कर्जाचा विचार न करणं तुमच्यासाठी योग्य राहील, कारण त्यासाठी हा महिना अजिबात शुभ म्हणता येणार नाही. आपण कर्ज घ्यावं आणि हा प्रश्न सोडवावा अशी इच्छा तुमच्या मनात अनेक वेळा निर्माण होईल. त्यानुसार तुम्ही कर्ज जरी घेतलं तरी ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल याची शाश्वती देता येणार नाही. म्हणून तो विचारपूर्वक तुम्ही करू नये असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या वृषभ जातकांसाठी महिन्यातील शेवटचा आठवडा तर व्यावसायिक जातकांसाठी पहिले 2 आठवडे हे शुभ व लाभदायक आहेत. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील कामाचं, महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा, जेणेकरून शुभ काळाचा तुम्हाला पूर्ण लाभ घेता येईल. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास महिन्याच्या सुरुवातीलाच गुरुदेव तुमच्या राशीत प्रवेश करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्यासाठी धर्मत्रिकोण पूर्ण करणार आहेत, म्हणून याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय दशम स्थानात शनिदेव विराजमान असून ते तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण करीत आहेत, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो, म्हणून त्याला देखील आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहेत. भाग्य विविध पद्धतीने तुम्हाला साथ देणार आहे. भाग्य स्वतः मूळ त्रिकोण राशीत आहे, त्यामुळे या सर्व गोष्टींचा लाभ घेऊन तुम्ही स्वतःची प्रगती साध्य करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत. अर्थात या काळात तुम्ही उत्तम कर्म करणार आहात, त्यावरून तुमची प्रगती घडून येईल, योग्य तो लाभ तुम्हाला प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या लाभस्थानात अनेक ग्रहांची गर्दी झालेली आहे. नंतर ते राशी परिवर्तन करणार असले तरी महिन्याच्या सुरुवातीपासून लाभप्राप्तीच्या योजना तुमच्यासाठी निर्माण होतील. अनेक वेळा अशा काळात की जेव्हा नकारात्मक ग्रह लाभस्थानात असतात, परस्पर विरुद्ध ग्रह असतात, एकमेकांचे शत्रू ग्रह असतात, त्या काळात लाभ नक्कीच प्राप्त होतो, मात्र समाधान काही लाभत नाही. ही बाब या महिन्यात तुमच्या बाबतीत घडू शकते. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात वृषभ जातकांचा अनेक कारणांनी खर्च होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. विशेषतः कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, आईच्या आरोग्यासाठी, हॉस्पिटलसाठी मोठा खर्च होताना दिसून येत आहे. शिक्षण व प्रवासावर देखील तुमचा खर्च होणार आहे. याशिवाय आपला दैनंदिन खर्च असतो जो दर महिन्याला लागू असतो, तो देखील तुम्हाला करावा लागेल. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनालाही लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस हे ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 1, 10 आणि 20 हे दिवस शुभ आहेत, तर 8, 17 आणि 27 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्याचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृषभ जातकांसाठी शुक्रवारी गोरगरिबांना भोजन खाऊ घालण्याचा व यथाशक्ती दान करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. त्यासोबतच पांढऱ्या गाईची सेवा करणं, तिला हिरवा चारा खाऊ घालणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. म्हणून तुम्ही हे उपाय नक्की करायला हवे. त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे 2024 हा महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.